नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज आपण भाजी करतो टमाट्याची. तर मी टमाटे कांदा सगळं चिरून घेतलं, जिरं मोहरीची फोडणी दिली आणि थोडासा कढीपत्ता टाकून घेतला आणि कांदा व्यवस्थित लालसर होईस्तोवर भाजून घेतला आणि थोडीशी हळद टाकली आणि आपल्या आवडीनुसार चटणी टाकली. आमच्यात जास्त तिखट लागतं म्हणून तिखट जास्त टाकलं, बघू शकता. आणि नंतर टमाटर भाजून, म्हणजे कांदा भाजून झाला की टमाटर टाकून घेतलं लगेच. त्याच्या प्रकारे टमाटर टाकून घेतलं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं, कारण खार जास्त आवडतोय आमच्यात. आणि ते परतून घेतलं आणि वाफलायला ठेवून दिलं टोपण बंद करून. तोवर म्हणलं कणीस सोलून घ्यावं, हर्षूला तर सगळ्यांनाच भाजून होतंय. तो टमाट्याची भाजी होत चालते, कोथिंबीर टाकून ती ठेवून दिली. तोपर्यंत मग कणीस सोलून घेतलं. आणि कणीस व्यवस्थित भाजून घेतलं. जे बी होतं ना ते व्यवस्थित भाजून घेतले. त्यात मीठ तेल टाकून घेतलं. हर्षूसाठी सपक करून घेतलं आणि आमच्यासाठी जरासं तिखट टाकून घेतलं. लाल तिखट टाकलं मी आणि हर्षूसाठी मिठाचं करून घेणार आहे आधी. हे आमच्यात तिखट टाकून घेतलं आम्हाला. थोडंसं पाणी शितोडं द्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. अशा प्रकारे रेडी झालं आमचं कणीस मकाचं. त्यानंतर म्हटलं तर कोथिंबीरची वडी करायची. श्रावण म्हणलं की हिरव्या भाज्या आल्या, तर आईने रानातनं जाऊन भाज्या आणलेल्या हिरव्या, म्हणून ते कोथिंबीरची वडी करावं म्हणलं. वडीचा घाट घातला. नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज आपण कोथिंबीरची वडी करणार आहोत. तर आईने आज ताजी ताजी रानातून कोथिंबीर आणली होती, म्हणून म्हणलं त्याची वडीच करून टाकावी. तर मी त्यासाठी कोथिंबीर आधी बारीक चिरून घेतली. जिरं, आलं, लसूण आणि मिरची सगळी बारीक करून घेतली. बारीक केलेली कोथिंबीर त्यात जरासं मीठ टाकून घेतलं का तर पाणी सुटतं, मग जास्त आपल्याला पाणी घालायची गरज नाही लागत. नंतर बेसनचं पीठ टाकून घेतलं आणि ते बारीक केलेलं सगळं जे आहे ना मटेरियल ते त्यात टाकून घेऊन थोडंसं पाणी घालून मळून घेतलं आणि एका चाळणीला तेल लावून घेतलं आणि त्यात खाली पाणी ठेवलं. हेच व्यवस्थित रोल करून वाफलायला ठेवून दिलं. तर आईने विटाचं लोणचं आणलेलं, म्हणजे लिंबू आणलेलं ते चिरून ठेवले. मी वाफलून झालं का त्याचे छोटे छोटे काप करून घेतले आणि ते काप मी तळून घेणार आहे. आणि मी त्यात तीळ पण ऑलरेडी आधीच टाकून घेतले, त्यामुळे नंतर काही मी लावलेलं नाही. मळतानाच मी तीळ भरपूर टाकून घेतले होते. तर अशा प्रकारे काप करून मी तळून घेतलेत व्यवस्थित. तर बघू शकताय थोडं थोडं करून मी सगळं तळून घेतलं. खुसखुशीत एकदम छान झाली ती वडी. हे बघा, या प्रकारे तळून घेतली, एकदम अशी खुसखुशीत वडी झाली. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब. अशा प्रकारे थोड्या थोडा करून सगळेच तळून घेतलं मी.